Ahmednagar दक्षिण लोकसभेचा निकाल धक्कादायक लागला असून या उमेदवारांच्या पराजयात काही असंतुष्ट, नेतृत्वहीन, कार्यशून्य लोकांचा हात आहे. यामध्ये लोढासारखे चारशे वीस गुन्ह्यात सहभागी असलेले लोक या पराजय झालेल्या उमेदवारांच्या पाठीशी उभे होते, म्हणून जनतेने या उमेदवारांना नाकारले, असा आरोप शिवराष्ट्र सेनेच्या वतीने संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष संतोष नवसुपे यांनी केला आहे.
माझं नाव संतोष नवसुपे, शिवराष्ट्र सेना राष्ट्रीय अध्यक्ष. या ठिकाणी शिवराष्ट्र सेना या पक्षाच्या वतीनं लोकसभा मतदारसंघ दक्षिण या ठिकाणी जो विजय पराजय झाला त्या संदर्भात आपण या ठिकाणी पत्रकार परिषद या ठिकाणी घेतलेली आहे. ही पत्रकार परिषद घेत असताना नगर शहरातील जे वातावरण आहे हे वातावरण दूषित होऊ नये, काही राजकीय नेते आपला उमेदवार निवडून आणण्यात असमर्थ ठरलेले आहेत आणि त्यांच्याकडून जो झालेला पराजय आहे तो परा पराजय पचवता आला नाही. असे लोढासारखे जे काही आहेत ते या ठिकाणी काही प्रकरणांमध्ये चारशे वीस गुन्ह्यान्वये त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत आणि बरीचशी फसवणूक त्या ठिकाणी त्यांनी बऱ्याच प्रकरणांमध्ये केलेली आहे. आणि त्या ठिकाणी त्यांच्यामुळंच, माझं तर म्हणणं असं आहे की त्यांच्यामुळंच तो उमेदवार पडलेला आहे आणि ते जे इथून पुढं
कुठला उमेदवार पडला सविस्तर.
ज्या ज्याही उमेदवाराच्या पाठीशी उभा राहतील आणि लोढा नामक व्यक्ती त्यांच्या प्रचार करतील तो उमेदवार या ठिकाणी त्याचा पराजय होणार या ठिकाणी आम्ही निक्षून या ठिकाणी सांगतो. तसेच या संपूर्ण त्यांचं असं म्हणणं आहे की एकोणीसशे ब्याण्णव साली ते एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली त्यांना त्या महानगरपालिकेमध्ये त्यांची सौभाग्यवती नगराध्यक्ष होत्या आणि त्यांच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी बरंचसं काही नगर शहरासाठी केलं, पण मी म्हणतो केलेलं नाहीये. आज जर आपण जर त्या ठिकाणी लोढा आगरकर यांचे जर आपण जर पाहिलं तर सक्कर चौक ते आयुर्वेद रस्ता आणि दिल्ली गेट रस्ता त्यांच्या कारकिर्दीत फक्त कागदोपत्री तो रस्ता झालेला आहे आणि त्या ठिकाणी त्यांचा कागदोपत्री त्यांनी रस्ता करून संपूर्ण त्या ठिकाणी बिलं त्यांनी काढलेली आहेत. त्यांच्याच पक्षातील लोकांनी एकमेकावर आरोप करून त्या ठिकाणी त्यांना संपूर्ण पराजयाला त्यावेळेस सामोरं झाले आणि त्यांच्या नैराश्यातून त्यांना अद्यापपर्यंत कुठलं पद मिळालं नाही, त्या नैराश्यातून त्यांना त्या ठिकाणी हे आरोप त्या ठिकाणी करतायत. तसेच त्यांना त्यांच्या स्व म्हणजे त्यांच्या स्वगृही आणि त्यांच्या पक्षात त्यांना कुठलं मान नाही, पान नाही, कुठलं म्हणजे त्यांच्या स्वगृही पक्षामध्ये त्यांना कुठली इज्जत नाही, तरी पण ते त्याच त्याच पक्षामध्ये राहतात आणि त्या ठिकाणी इतरांना पाडण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करतात. नवे नवे त्यांचं असं त्या, त्या ठिकाणी मी ते निक्षून या ठिकाणी सांगतो की त्यांना इतर पक्षामध्ये सुद्धा ते फिरून आलेले आहेत. स्वतः लोढा त्या ठिकाणी मनसेमध्ये गेले, मनसेमध्ये त्यांचा ऐन उमेदवारी त्यांना दिली. उमेदवारी बहाल करत असताना त्यांनी उमेदवारी निवडणूक लढवावी लढवायची आणि अचानक त्यांनी त्या ठिकाणी माघार घेतली आणि ते निवडणुकीतून म्हणजे माघार घेतल्यानंतर त्यांच्या त्या निवडणुकीत त्यांचा कशाकरता त्यांनी माघार घेतली, पैसे घेतलेत का कुणाकडून, हे त्यांनी जाहीर न करता उलट मनसेसारख्या पक्षांनी त्यांच्या घरावर मोर्चा काढल्या, दगडफेक त्या ठिकाणी केली. तसेच आगरकरांनी सुद्धा त्या राष्ट्रवादीमध्ये जाऊन त्या ठिकाणी निवडणूक लढवली. मग असं असताना जर तुम्ही इतर पक्षांमध्ये जातायत आणि इतर पक्ष पक्षामध्ये जाऊन तुम्ही निवडणूक लढतात, परत ह्या ठिकाणी सुद्धा तुम्ही पराजय पराजित उमेदवार करता. सुजय विखे सारखा असा बलाढ्य उमेदवार तुम्ही त्या ठिकाणी म्हणजे त्याचा त्याला पराजय या ठिकाणी केलं. तसंच त्या या ठिकाणी मला या संपूर्ण नगर शहराची जर या ठिकाणी सांगायचं जर ठरलं तर विशाल गणपतीचा जो मंदिर आहे त्याचं पिढ्यान पिढ्या म्हणजे अभय आगरकर हे स्वतः अध्यक्ष आहेत, त्यांचे वडील अध्यक्ष होते आणि आम्ही लहानपणापासून पाहतोय की पिढ्यान पिढ्या त्या ठिकाणी तेच अध्यक्ष आहेत.